वानर चालिले युद्धासी, अंगद उठोनी आवेशे, तळहाताशी ठोकिला.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. हा दंडक ऋषीचा असणारा मुलगा ब्राह्मण आहे. ब्राह्मण म्हणजे ज्यानं ब्रह्म जाणलेला आहे. ब्रह्म जाणणारा म्हणजे विद्वान. विद्वानाला मोठ्याला फार अडचणी. जेवढं लहान राहावं तेवढं चांगलं. जर भोळा साधा माणूस जर मेला तर तो थेट वैकुंठाला जातो. पण ज्ञानी जर मेला तर त्याला अनेक अडचणी. अडाण्यानं किती चुका केल्या, 100 केल्या तरी त्याला माफ, परंतु कळत्यानं एक जरी चूक केली तरी त्याची शिक्षा त्याला भोगावी लागते. हा असणारा दंडक ऋषीचा मुलगा ज्ञानी आणि विद्वान होता. विद्वानानं चूक करू नये, त्याच्या चुकीला माफी नाही. परंतु हा असणारा विद्वान मुलगा, परंतु तो ब्राह्मणाला त्रास देऊ लागला, अनेक चांगल्या साधू संताला त्रास देऊ लागला. तो ज्ञानाने, बुद्धीने आणि विद्येने मत्त झालेला होता. ज्ञान असणं सुद्धा चांगलं नाही. ज्ञान असलं तर ते पचवता आलं पाहिजे, परंतु जर ज्ञान पचवता नाही आलं तर दुसऱ्याला त्यामुळे त्रास होतो. कसा होतो? जे काही मला माहिती आहे ते समोरच्याला खोचकपणे मुद्दा म्हणून विचारायचं. त्याला येत नसलं तर त्याची इज्जत कमी करायची, म्हणजे त्याचा अपमान कमी केला, त्याचं पाप त्या विद्वानाला मिळतं. अशा प्रकारे तो त्रास देऊन लोकांचा तो तळतळाट घेऊ लागला. आणि असा तो फिरत असताना वनामध्ये गेल्यानंतर ज्या वनामध्ये असणाऱ्या देवता आहेत त्या देवताने याला मारून खाल्लं. पण आज जिवंत असताना सुद्धा लोकांना त्रास देत होता. ज्ञानी असल्यामुळं लोकांना तो सुख मिळू देत नव्हता. परंतु मेल्यानंतर सुद्धा हा वैकुंठाला गेला नाही, स्वर्गाला गेला नाही किंवा कैलासाला गेला नाही, तर हा अपघाताने मेल्यामुळे याचा भूत झालं, तेही सामान्य नाही. हा ब्राह्मण असल्यामुळे ब्रह्म राक्षस झाला. राक्षस नाही, ब्रह्म राक्षस. आणि ब्रह्म राक्षस झाल्यामुळे त्या वनामध्ये जे कोणी येत होते त्यांना तो खाण्याचं काम करीत होता. आणि नेमकं त्याच वनामध्ये ही हनुमंताची अंगदाची तुकडी गेली आणि तुकडे जाऊन त्या तुकडीला हा सामोर आलेला आहे, तोही ब्रह्म राक्षस म्हणून आलेला आहे. आणि मोठा आव असून मोठ्याने आरोळे देऊन या वानराला गिळण्यासाठी तो धावून आलेला आहे. तो धावून आलेला ब्रह्मराक्षस पाहिला आणि या अंगदाच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. अंगदाच्या डोक्यामध्ये एकच होतं की सीतेला कोणी नेला, सीतेला नेणारा राक्षस म्हणजे रावण असावा. रावण त्या अंगदाच्या डोक्यामध्ये बसलेला होता. अंगदाने उड्डाण केली आणि एक बुक्की त्या ब्रह्मराक्षसाच्या मस्तकावरती मारलेली आहे.
अंगद म्हणे पै आपण हा राक्षस होय रावण, वेळी हाणोनी चटकन घाय प्राण घेतला.
या अंगदाच्या डोक्यामधून तो रावण काही जात नव्हता. या ब्रह्मराक्षसालाच अंगदाने रावण समजला आणि तेवढ्या रागामध्ये एक थापड त्या ब्रह्मराक्षसाला मारली. एकाच थापडीमध्ये तो असणारा ब्रह्मराक्षस धाड दिशेनं जमिनीवरती कोसळला आणि गतप्राण झाला.
गाय हानोनी निष्ठुर नकी तोडी वामून रुधिर, आई चैतन्य पर्वत कर निशाचर पाडिला.
अंगदाच्या एकाच बुक्कीमध्ये तो धाड दिशेनं जमिनीवरती कोसळला आणि कोसळल्याबरोबर त्याच्या नाकातून तोंडातून भडभडा रक्त वाहू लागलं आणि तो असणारा धुपाड देहाचा ब्रह्मराक्षस जमिनीवरती पडला. पडल्यानंतर सुद्धा तो मोठा पर्वत असावा एवढा भयानक असा दिसू लागलेला आहे.
श्रीराम भक्ताच्या हाती ब्रह्म राक्षस झाली मुक्ती, ऋषी सन्मुख येऊन चित्ती शाप निर्मुक्ती वनी केला.
हा आपल्या इच्छा पूर्ण न झाल्यामुळे ब्रह्मराक्षस बनलेला हा ऋषीचा मुलगा आहे.